गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे आणि वारणा धरणातील विसर्गामुळे वारणा नदीकाठच्या गावांना महापुराचा तडाखा बसला आहे. या पार्श्वभूमीवर नूतन खासदार धैर्यशील माने यांनी बच्चे सावर्डे गावाला भेट दिली. यावेळी संपूर्ण गावाची पाहणी करून बाधित ठिकाणांना भेट दिली व नुकसानीचा अंदाज घेतला. जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून स्थलांतरित होण्याची विनंती केली. तसेच प्रशासनाने पूरग्रस्तांना सोयीसुविधा पुरवण्याच्या सूचना केल्या. यावेळी पुराच्या काळामध्ये बच्चे सावर्डे, आमतेवाडी, शिंदेवाडी, देवाळे, नावली असा जाणारा रस्ता करण्यासाठी ग्रामस्थांनी मागणी केली. तसेच सावर्डे थेरगाव दरम्यान कालव्यातील रस्त्याला गार्ड करणे, दिशादर्शक बोर्ड लावणे, पूल बांधणे ही मागणी यावेळी करण्यात आली. धैर्यशील माने यांचा सत्कार ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. सदर भेटीवेळी तहसीलदार माधवी शिंदे जाधव, BTO Sonali Madkar, विस्तार अधिकारी राजेंद्र तळपे, सावर्डे गावचे सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच संजय पाटील, वारणा बँकेचे संचालक विनायक बांदल, ग्रामसेवक लता कंसे, तलाठी कपिल म्हैसाळे, कृषी अधिकारी कैलास कदम, संदीप जाधव, गोपाळ पाटील, सोहन दळवी, बाजीराव बच्चे, चंद्रकांत बच्चे, रघुनाथ बच्चे, अनिल सावंत, दीप्ती कोळेकर, स्वाती पाटील, ओमकार चौगुले, आबासू पाटील, HR Patil, Bharat Yadav, Sambhaji Patil, police Patil, Sagar Yadav, आशा सेविका, ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.